नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, टी ई टी ऑनलाईन ॲप्लिकेशन संदर्भामध्ये पहा एक महत्त्वाची अपडेट आहे. पहा, आज ऑनलाईन अर्ज करण्याचा पहा शेवटचा दिवस आहे आणि आपण कालच्या व्हिडिओमधून पण सांगितलेलं होतं की तुम्ही अर्ज जो आहे तो पहा भरून घ्या, कारण अर्ज भरण्यामध्ये कोणत्या प्रकारची अडचण येत नाही. साईट व्यवस्थित चालू आहे, फक्त पेमेंटमध्ये पहा इश्यू होते, पेमेंट बऱ्याच जणांचे होत नाहीत आणि त्यामुळे या ठिकाणी मुदतवाढ सुद्धा पहा मिळू शकते असं मी पहा काल बोललेलो होतो. आणि आज पहा त्या संदर्भामध्ये एक पत्रक या ठिकाणी पहा प्रसिद्ध झालेलं आहे. हे पत्रक तुम्ही पहा बघू शकता. तर याच्यामध्ये पहा सांगितल्याप्रमाणे आजच या ठिकाणी पत्र असून या ठिकाणी जे ऑनलाईन अर्ज आहेत हे नऊ तारखेपासून नऊ सप्टेंबरपासून सुरुवात झाली असून तीस नऊ पर्यंत रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत म्हणजे रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला ऑनलाईन अर्ज पहा भरता येतील. त्यामुळे तुम्हाला अर्ज करायचा असेल टी ई टी साठी, टी ई टीची परीक्षा द्यायची असेल तर तुमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन हे पहा करून घ्यायचं आहे. आजच ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे, पण पेमेंट करण्याची घाई करू नका, कारण पहा पेमेंट करण्यासाठी तीन ऑक्टोबर पर्यंतची पहा सकाळी अकरा वाजेपर्यंत पहा मुदत दिलेली आहे. म्हणजे कारण फक्त पेमेंटचाच इश्यू होता, बाकी साईटचा काही प्रॉब्लेम नाही, साईट व्यवस्थित चालू आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला पेमेंट करण्यासाठीचा जो जास्तीचा वेळ आहे तो तीन दिवसांचा तो सकाळी तीन तारखेपर्यंत सकाळी अकरा वाजेपर्यंत वाढून मिळालेला आहे. आणि पहा काल मी जसं सांगितलं त्याप्रमाणे या ठिकाणी पेमेंटसाठी तर मुदतवाढ मिळाली आहे. आता अर्जासाठी मात्र तुम्हाला कोणत्या प्रकारची पण मुदतवाढ नसेल, त्यामुळे तुम्हाला जर परीक्षा द्यायचीच असेल तर तुम्हाला आजच कसल्याही परिस्थितीत रात्री बारा वाजेपर्यंत अर्ज करावा लागेल. आता अर्ज करण्यासाठी तुम्हाला ज्या काही सर्व स्टेप आहेत त्या पूर्ण करावे लागतील, ज्याच्यामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन असेल, रजिस्ट्रेशन करून त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे सगळी जी माहिती आहे पहा ती भरावी लागेल आणि त्याच्यानंतर तुमचं जे डॉक्युमेंट्स वगैरे आहेत ते अपलोड करावे लागतील, ज्याच्यामध्ये तुमचा फोटो असेल, सही असेल, त्याच्यानंतर तुमचं डिक्लेरेशन असेल आणि त्याच्यानंतर जे तुमचा I D proof आहे तो अपलोड करायचा आहे आणि तिथपर्यंत तुमची या ठिकाणी अर्जाची जी प्रोसेस आहे ती पूर्ण होईल, म्हणजे अर्ज तोपर्यंत या ठिकाणी तुमचा भरला जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, ऑनलाईन ॲप्लिकेशनचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्यानंतर ॲप्लिकेशनमधील वैयक्तिक माहिती पहा भरून घ्या, संपर्कासाठीची माहिती भरून घ्या, शैक्षणिक माहिती भरून घ्या, परीक्षे संदर्भातली जी माहिती आहे ती भरून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर या ठिकाणी जे डॉक्युमेंट्स आहेत ते पहा अपलोड करून घ्यायचे आहेत. म्हणजे या ज्या काही स्टेप आहेत या स्टेप तुम्ही आज बारा वाजेपर्यंत पहा पूर्ण करून घ्या. फक्त जे पहा तुमची परीक्षा फी असेल ती तुम्हाला लगेच करायची नसेल किंवा त्याच्यामध्ये काही अडचण येत असतील तर त्या पेंडिंग ठेवा, तीन तारखेपर्यंत तुम्हाला यामध्ये पेमेंट करता येईल. मात्र जर पेमेंट होत असेल तर ते सुद्धा आजच्या आज पहा करून घ्या. उद्यापासून या ठिकाणी कोणालाही नवीन अर्ज करता येणार नाही, त्याच्यामुळे आजपास शेवटचा दिवस आहे. आज बारा वाजेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन पहा करता येईल आणि फक्त पेमेंटसाठीची मुदतवाढ आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी पण मुदतवाढ देण्यात आलेली नाही. तर पहा या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.